नमस्कार.
नमस्कार.
अं, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
विष्णू सुभाष सोलंकर.
अं, पत्ता?
राहणार ओरडगाव.
अं, तर तुम्ही या- याआधी अलविरोन ऑर्गॅनिकचे जर्मन टेक्नॉलॉजीचे जे प्रोडक्ट आहेत, तुम्ही औषधं वापरले, सेंद्रिय औषधं. तर याआधी तुम्हाला म्हणजे दोन वर्षापासून वापरताय तुम्ही, तर तुम्हाला यामध्ये काय फरक जाणवला उत्पादनात म्हणा किंवा?
उत्पादन.
कुठल्या कुठल्या पिकाला टेक्नॉलॉजी वापरली?
कोबी, गाजर, टमाटे, नंतर गवारी, भेंडी.
ओके. बरं, ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्ही आता अं, मला वाटतं गेली पाच सहा वर्षापासून अं, अं, शेतामध्ये तरकारी पिके करताय, पण ही टेक्नॉलॉजी वापरल्यापासून तुम्हाला तुमच्या पिकामध्ये आणि उत्पन्नामध्ये काय ग्रोथ मिळाली का?
हम्म. या सेंद्रिय खतामुळे शेतात एक नंबरची माल यायला लागला.
बर.
झालं तर रोगाला बळी पडेना.
बर.
हम्म. माल एक नंबर निघाला, क्वालिटीचा माल निघाला.
हम्म.
हम्म.
गेल्या वेळेस पण हे- हा को कोबीचा प्लॉट आहे. गेल्या वेळेस पण कोबीच्या प्लॉटसाठी तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली.
हा.
तर ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं गेल्या वेळेस तुम्हाला उत्पन्नामध्ये किती टक्के वाढ झाली?
तसं बघायला गेलं तर उत्पादनात एक नंबर वाढ झाली आणि जास्त औषध लागले नाही की सेंद्रिय औषध वापरल्यामुळे.
हम्म, हम्म, हम्म. हा हा. आणि अं, गे- गेल्या वेळेस तुम्ही त्या भेंडी प्लॉटसाठी आपलं भेंडी प्लॉटसाठी मायटोसेप हा प्रोडक्ट लाल कोळीसाठी वापरला होता.
हा.
पण तो प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर अं, दुसरे इतर बी कंपनीचे औषध वापरली, पण लाल कोळी अं, लो- लाल कोळी रोखण्यासाठी किती खर्च केलता?
मग कमीत कमी एक दोन वर्ष तीन वर्षाखाली दडक लावलो होतो.
हम्म.
तेव्हा लाल कोळीसाठी नुसतं लाल कोळीचे बारा हजारचे औषध झालं होतं.
फक्त?
हा.
बर.
पण आपण हे सेंद्रिय औषध तेरा काय सोळाशे मध्ये घेतलं होतं.
मायटोसेप.
हा.
मायटोसेप वापरला.
ते वापरल्यावर एकाच फवारणीत लाल कोळी कव्हर झाली.
ओके ओके ओके. म्हणजे एकंदरीत अं, ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमच्या अं, रोगा रोगासाठी पण अटकाव मिळाला आणि उत्पादन वाढीमध्ये पण अं, फरक अं, म्हणजे उत्पादन वाढले आणि एकंदरीत तुमच्या मालाची क्वालिटी, शायनिंग, ह्याच्यामुळे बाजारभावामध्ये काय तुम्हाला बदल वाटला?
हा. फरक झाला. हा. बाजारभावात पण हा रे म्हणजे रेट एक नंबर मिळाला.
ओके.
म्हणजे इतर मा- इतर मालाच्या भावापेक्षा तुमच्या मालाला भाव जास्त मिळाला का?
हम्म. हा, भाव जास्त मिळाला.
ओके, धन्यवाद.
हा.
धन्यवाद.